हा
येडा भाऊ दिसतीस काय काढतीस का?
थंडी वाजती. हम्म हाय रोहन.
ऍक्च्युली आंघोळ नाही केली आज ऐश्वर्याने.
नाहीच केली आहे कारण मी तुम्हाला सांगितले लास्ट ब्लॉग मध्ये मी होते नाशिकला शूटसाठी आणि आज सकाळी पुण्यात पोहोचले मी चार वाजता आणि लगेच निघालो कोरिओग्राफीसाठी.
क्या बात, स्पीड, क्या बात है,
आता वाजले दहा आणि जावंच लागतंय आम्हाला कारण दोन तीन स्कूलच्या कोरिओग्राफीज घेतल्यात. सो कामं तर सोडून चालत नाही. शूटवरून आले तिकडे पण तीन दिवस माझी झोप नाही झाली आणि आता तर आज तर झोपलीच नाही, दोन तास झोपले तर लुसीने त्रास दिला लगेच सकाळी उठून.
क्या बात है. कॉलेज I love you म्हणते
आणि आता निघालोय मग कोरिओग्राफीला. काम काम मेहनत करो, नाम करो, काम करो, पैसा कमाओ, बस एवढंच चाललंय. दादा काय म्हणायचं तुला?
हाय गाईस, आता आम्ही कुठे आहेत? शिक्रापूर मध्ये आहेत.
हो, हेल्मेट द्या इकडे, चला.
शिक्रापूरमध्ये आहोत.
अहो राहू द्या, अहो राहू द्या ना, इथेच आहे.
या टोपी घाला ना.
ए अरे त्याला दे हेल्मेट, नको इथं मोठ्या गाड्या येतात.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. एक्सचेंज ऑफर चालू आहे इथे.
इकडे बघा एकदा सगळे.
Offer closes soon.
Rohan
एकच मिनिट हा.
एकच मिनिट.
हम्म दादा
क्या बात है.
ए, आम्ही जात आहोत कुठे?
स्कूल मध्ये.
जे जे इंटरनॅशनल.
येस, करंदी शिक्रापूर.
या आपण एन्जॉय करूया कोरिओग्राफी.
<laughs> खूप सुंदर अशी त्या शाळेत छोटी छोटी मुलं आहेत, मजा येते.
छोटे बच्चे, छोटी बच्ची हो गया, छोटी बच्ची हो गया.
काय काय इकडे <laughs> अरे लेकर भेटत तुला.
अरे बाबा,
अरे वा, केटीला पाणी आलंय केटीला. विचार
आपल्याला रिटर्न जायला पाहिजे.
आपण मीटिंग साठी आलोय.
अरे क्या बात.
Hello guys.
Sohan इथली शाळा बघून रोहनला त्याच्या शाळेची आठवण झाली एकदम. ए
आम्ही वाजेला गुळाचा चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत, तर तुम्हीही पिऊ शकता.
या वाजेला या वाजेला या या.
एक नंबर चहा आहे.
<laughs> येता जाता हा आमचा मिसळ पॉइंट झालाय, नाश्ता नाश्ता पॉइंट.
या, येऊ शकता तुम्ही इथे, गुळाचा खूप छान भेटतो चहा.
वाजे गुळाचा चहा एकच नंबर, लाईनीला शंभर.
हा?
बघा, ही आहे वाजेची स्पेशल मिसळ.
चार ताटान जाईल. आले चार.
हे बघा, आमच्या गाडीवर दोन सिंगर आहेत. हा मधला गाणं म्हणतो, पुढचा बघा. हे रोज आहे असं आम्हाला गाडीवर.
थंड थंड पाणी येत आहे. खाना घाला त्याच्या गाडी. या बात आहे, गेअर तुटला, गेअर तुटला.
आम्हाला जायचं इकडं स्कूलला, इकडं करंदी गावामध्ये स्कूल आहे. पण रोहनची नाटकं, कारण रोहनला बघायचेत भांडणं आणि दादाला पण तेच पाहिजे.
नाही, अहो तिथं गाडीला
ज्यूस सेंटर
झाले.
आवा तिथं चाललं तर.
सरप्राईज सरप्राईज
हा हा माणूस डायरेक्ट त्या गाडीला लटकून आला इथपर्यंत, अर्धा किलोमीटर. ते बघ परत चढला वर, ते बघ ते बघ हे बघ चढून आणतोय. हे बघा
आनंदच घेणार आहे बाबा.
हे बघा, हे ऊस चोर, ते बी असा अॅनाकोंडा आणि वाकडा तिकडं ऊस चोरलाय.
बाण आहे हा बाण. ते त्याच्यातला डायलॉग काय आहे ते?
<laughs>
अं, तो नाही का तिला शिकवतो असं तीन बोट घेऊन.
हे बघा, स्कूलची कोरिओग्राफी झाली आणि त्याच्यानंतर रोज आम्हाला जाता येतं आपलं भीमा कोरेगावचा स्तंभ दिसत असतो. सो आज फायनली आम्ही थांबलो. आज लवकर कोरिओग्राफी संपली एका ठिकाणची. सो आज आलो एक तारखेला, तर सगळे येतीलच, आम्ही येऊ. बट आज वाटलंच दर्शन घ्यावं, त्यासाठी आलोच. ओय.
मेरे सैया रे, सैया रे.